Ganesh visarjan म्हटलं की आपसुकच ढोल ताशे आणि कानाच्या कानठळ्या बसणाऱ्या डीजेच्या आवाजावर मदमस्त धुंदीत नाचणारी तरुणाईचे चित्र डोळ्यासमोर उभं राहते. मात्र या सर्व गोष्टींना फाटा देत यावर्षी risod तालुक्यातील shelu khadse येथील तरुणांनी वारकरी संप्रदायाचा वारसा जपत टाळ मृदंगाच्या गजरात मिरवणूक काढली आहे. नेमकं काय होतं विशेष आकर्षण आणि कोणकोणत्या नामचर्चित मान्यवरांनी येथे भेटी दिल्या, हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी आकाश पाटील आणि आपण पाहतात Dainik loktantra. मित्रांनो, एक विनंती आहे, तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमच्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला लगेच येईल. रामराज्य गणेश मंडळाकडून काढण्यात आलेल्या मिरवणुकीत बालवारकरी आकर्षण ठरले होते. परिणामी हरिनामाच्या भजनात गावातील अबालवृद्ध तल्लीन होऊन गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया अशा गगनभेदी घोषणा देत विसर्जन मिरवणुकीत सहभागी झाले होते. shelu khadse गावात दरवर्षी किमान 5 ते 6 गणपती मंडळाची स्थापना व्हायची. मात्र यावर्षी येथील तरुणांनी प्रथमच एक गाव एक गणपती ही संकल्पना अंमलात आणली आणि सर्वांनी मिळून जिल्हा परिषद शाळेसमोर एकच गणेश मूर्तीची स्थापना करण्यात आली. शिवाय परंपरागत मनोरंजनाच्या कार्यक्रमाला फाटा देत सतत 10 दिवस विविध सामाजिक उपक्रम राबवले. गावातील एकोपा आणि सर्वधर्म समभावाची गावाची परंपरा वृद्धिंगत करणाऱ्या रामराज्य गणेश मंडळाला गावाचे लाडके नेतृत्व तथा भर जहागीर सर्कलचे जिल्हा परिषद सदस्य अमित पाटील खडसे यांनी प्रोत्साहित करत मोलाचे मार्गदर्शन केले. मंडळाने राबवलेल्या आदर्शाचे कौतुक करण्यासाठी जिल्ह्यातील अनेक मान्यवरांनी भेटी देत तरुणांच्या या आदर्शवत कार्यास कौतुकाची थाप दिली. यामध्ये प्रामुख्याने भाजपचे माजी आमदार ॲडव्होकेट विजयराव जाधव, risod मालेगाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार अमित झनक, माजी खासदार तथा विद्यमान विधान परिषद सदस्य भावनाताई गवळी आदी मान्यवरांचा यात समावेश होता. मोठ्या भक्तिभावानं साजरा करण्यात आलेला गणेश उत्सवानिमित्त दिनांक 17 सप्टेंबर रोजी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. तर दिनांक 18 सप्टेंबर बुधवार सायंकाळी नाथब्रह्म वारकरी शिक्षण संस्था निंबाळा, तालुका जिल्हा हिंगोली येथील बाल वारकरी भजनी मंडळ व गायन सम्राट हबप कैलास महाराज पवार, ओंकार महाराज जगताप आणि मृदंगाचार्य हबप विठ्ठल महाराज ढोकर यांच्या सुमधुर भजनांनी टाळ मृदंगाच्या गजरात संपूर्ण गावातून श्री गणेश विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. सदर मिरवणुकीत गावातील अबालवृद्धांनी सहभागी होत गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणा देत गणरायाला निरोप दिला. shelu khadse येथील रामराज्य गणेश मंडळाचा हा उपक्रम तुम्हाला कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.